तुमच्या लक्षात आलंय का की हल्ली आपल्यापैकी खूप लोक कायम थकलेले, विचलित आणि निराश वाटतात? तुम्हालाही हे जाणवलं असेल की आपला मेंदू सतत तणावाखाली आहे आणि खरा आनंद काही केल्या मिळत नाही असं होतं. याचं एकमेव कारण आहे ते म्हणजे आपल्या 4 Happy हॉर्मोन्सना अजूनही आपण समजूनच घेतलेलं नाही आणि म्हणून आपला स्वतःवरचाच कंट्रोल सुटत चाललाय. तो परत मिळवायचा आहे तर chinmayeeraajला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आपण आत्ता जसे आहोत तसं बनायला आपल्याला 3 लाख वर्ष लागली, पण या एवढ्या मोठ्या कालावधीत आपल्या पूर्वजांना इमोशनल किंवा मेंटल हेल्थचे प्रॉब्लेम दीर्घकाळासाठी कधीही आले नाहीत. त्याचं काय कारण असेल? आणि गंमत बघा, आजची मॉडर्न लाईफ आपण फक्त गेले 30 वर्ष जगतोय, तरीही एवढ्यातच आपल्याला स्वतःवरचा कंट्रोल गेलाय की काय असं वाटतंय. मग आपले पूर्वज कशामुळे बरं ही Happy हॉर्मोन्स नैसर्गिकरित्या तयार करू शकत होते आणि आज हायटेक असलेला माणूस आपल्याला काहीच अशक्य राहिलेलं नसताना आपण हॉर्मोन्सच्या बाबतीत इतके हतबल का झालोय? या Happy हॉर्मोन्सना परत पूर्वीसारखं मिळवता येईल का? येईल तर कसं? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता विचार करा, आपले पूर्वज हे शिकारी किंवा त्यांना लागणाऱ्या गोष्टी गोळा करणारे असे होते, पण त्यांना असे प्रॉब्लेम न होण्याची कारणं हीच की त्यांचं शरीर आणि मन सतत सक्रिय होतं, जीवनशैली नैसर्गिक होती. पण म्हणून आता आपण सगळं त्याग करूया आणि कायमस्वरूपी जंगलातच राहायला जाऊया हे अशक्य नाहीये, पण प्रॅक्टिकल सुद्धा नाहीये. म्हणूनच आत्ताच्या लाईफस्टाईलच्या हिशोबानेच आपल्याला काही बदल जाणीवपूर्वक आणि स्टेप बाय स्टेप करायचे आहेत. त्याआधी या समस्यांचं मूळ आणि सोल्युशन सुद्धा असलेलं डोस म्हणजेच Dopamine, Oxytocin, Serotonin आणि एंडॉर्फिन ही 4 महत्वाची Happy हॉर्मोन्स नक्की काय करतात आणि त्यांना खरंच इतकं महत्त्व दिलं पाहिजे का? चला बघूया. तर जेव्हा तुम्हाला वाह आज एकदम मोटिवेटेड वाटतंय, काय कॉन्सन्ट्रेशन होतं आज माझं, फुल फोकस्ड असं वाटत असतं, तेव्हा आपल्यामध्ये चांगल्या क्वालिटीचं Dopamine तयार झालेलं असतं. पण जेव्हा तुम्हाला डिमोटिवेटेड, distracted, निराश, हताश असं वाटत असतं, तेव्हा Dopamineच्या कमतरतेमुळे ते होत असतं.
ऑक्झिटोसिन हे कनेक्शन हॉर्मोन आहे, म्हणजे ते हाय असेल तर प्रेम, Attraction, जवळकीचे नातेसंबंध निर्माण करू शकतो. त्यामुळे आपल्याला कॉन्फिडंट फील होतं. पण लो ऑक्सिटोसिनमुळे एकटेपणा आणि लो selfconfidence दिसून येतो. तुमचा मूड जेव्हा आनंदी आणि पॉझिटिव्ह एनर्जीचा असतो तेव्हा सेरोटोनिन हे हॉर्मोन कारणीभूत असतं. त्याने आपण उत्साही राहू शकतो. पण या आपल्या मूडमध्ये जे स्विंग्स किंवा शिफ्ट येतात, अँशियस, टायर्ड वाटतं, ते सेरोटोनिन लो असण्याचं लक्षण आहे. एंडॉर्फिन हे डिस्ट्रेसिंग म्हणजेच मनावरचा अत्यावश्यक ताण घालवणारं हॉर्मोन आहे. ते मनाला शांत करतं. तुम्हाला पॉझिटिव्ह आणि रिलॅक्स तेव्हाच वाटतं जेव्हा एंडॉर्फिन हाय असतं. पण तेच जर लो असेल तर आपण अँग्री आणि स्ट्रेस्ड राहतो. आता दुसऱ्या बाजूला आपल्या पूर्वजांच्या लाईफस्टाईलमुळे ते शिकार करून अन्न मिळवायचे किंवा काही नवीन गोष्टी शिकायचे तेव्हा त्यांच्या मेंदूमध्ये Dopamine तयार व्हायचं, त्यामुळे ते मोटिवेटेड राहायचे. ते गट करून एकत्र राहायचे, परस्परांशी जुळवून घ्यायचे, त्यामुळे त्यांचं ऑक्झिटोसिन चांगलं होतं, ज्याने त्यांचा स्वतःवरचा विश्वास वाढायचा आणि एकटेपणा दूर व्हायचा. ऊन, नैसर्गिक वातावरण, शारीरिक जवळीकता यामुळे त्यांच्यामध्ये सिरेटोनिनची पातळी चांगली राहायची, ज्याने ते आनंदी आणि उत्साही असायचे. पळणं, धावणं, शारीरिक हालचालींमुळे एंडॉर्फिन निर्माण व्हायचं, ज्यातून त्यांना शांतता, रिलॅक्सेशन आणि पॉझिटिव्हिटी मिळत होती. या सर्व ॲक्टिव्हिटीजमुळे जर आपल्याला आनंद आणि पॉझिटिव्हिटी देणारी हॉर्मोन्स तयार होत असतील तर मग आपण आज नेमकं काय करतोय? आपण सतत फोनवर किंवा स्क्रीन समोर वेळ घालवतोय. सोशल मीडियावर Dopamine मिळवण्याचा प्रयत्न तर करतोय, ज्यातून चीप Dopamine तयार होतं, पण त्याचा प्रभाव तात्पुरता आणि हार्मफुल सुद्धा असतो. खऱ्या माणसांशी बोलण्याऐवजी ऑनलाईन लाईक्स आणि कमेंटवरती अवलंबून असतो. व्यायामाऐवजी बसून राहतो आणि नैसर्गिक हालचाल करणं टाळतो. यामुळेच आपल्याला सतत थकल्यासारखं, विचलित, नकारात्मक आणि एकटं वाटत राहतं. मग यात चूक कोणाची? टेक्नॉलॉजी, लाईफस्टाईल, की ज्याच्यामुळे आणि ज्याच्यासाठी हे सगळं चाललंय त्या माणसाची? खरं सांगू, चूक आणि बरोबरच्या ब्लेम गेममध्येच आपण इतके वर्ष अडकलोय. पण आता पुरे ना, कारण आता खरंच हातातला वेळ निघून जातोय. त्यामुळे आता जबाबदारी घेऊया आणि स्वतःच स्वतःला वाचवूया. त्यासाठी तुम्ही तयार आहात का? कारण मी तुमच्यासाठी एक खास सिरीज घेऊन येत आहे, ज्याचं नाव आहे आनंदाचा डोस. ही सिरीज आत्ताच प्रकाशित झालेल्या न्यूरोसायंटिस्ट TJ power यांच्या the dose effect या पुस्तकाचा आधार घेऊन मी तयार केलेली आहे. या सिरीजमध्ये आपण काय शिकणार आहोत पटकन बघूया.
प्रत्येक हॉर्मोनचा एक सेपरेट व्हिडिओ असणार आहे. प्रत्येक Happy हॉर्मोनबद्दल डीप science पण अतिशय सोप्या शब्दांमध्ये असणार आहे. प्रत्येक हॉर्मोनच्या एपिसोडमध्ये 5 ॲक्टिव्हिटीज असणार आहेत, ज्या केल्यानंतर तुमच्यामधली Happy हॉर्मोन्स नैसर्गिकरित्या वाढणार आहेत. आणि नेमक्या कुठल्या सवयींनी हे हॉर्मोनल इम्बॅलन्स होत आहे हे सुद्धा आपल्याला मी सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला स्वतःच्या आयुष्यावरचा कंट्रोल पुन्हा एकदा स्वतःच्या हातात घेता येईल. म्हणून सिरीजचा पहिला भाग म्हणजेच Dopamineचा भाग, जो मॉडर्न लाईफस्टाईलने सर्वात जास्त एफेक्टेड झालेला आहे, तो व्हिडिओ बघायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि खूप प्रेम. पुन्हा भेटू, तोपर्यंत काळजी घ्या.